सो नमस्कार मित्रांनो, हे आहे किल्ले बिरवाडी, रायगड जिल्ह्यातील रोहा तालुका आणि रोहा तालुक्यामध्ये चनेरा बिरवाडी म्हणून बिरवाडी एक गाव आहे छोटंसं. त्या ठिकाणी हे बिरवाडी फोर्ट म्हणून ओळखलं जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक किल्ला आहे. इथे खाली आपण जर जेव्हा जातो इथे तर भवानी मातेचं मंदिर आहे खाली इकडे. ते माझ्या तुम्हाला ते मागे मागे आहे ते भवानी मातेचं मंदिर आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज किल्ल्यावर यायचे त्यावेळा तेव्हा म्हणजे भवानी मातेचं म्हणजे भवानी आईचं दर्शन घेऊनच हा किल्ल्यावरती चढायचे, गडावर चढायचे. आणि तसं म्हणायला तर किल्ला खूप वरती आहे मोठा. आता पावसामुळे संपूर्ण झाडगळ झाल्यास पूर्ण गच्च झालेले आहे, त्यामुळे आता जाऊ शकत नाही आपण. थोड्या दिवसानंतर किल्ल्याचा रस्ता होईल क्लिअर, मग आपण एकदा जाऊन त्याचा व्हिडिओ बनवू आपण. पण फार छान वाटतं. आमच्या विभागात एक महाराजांचा म्हणजे किल्ला आहे इकडे, बिरवाडी किल्ला. आम्हाला एक प्रेरणा मिळते त्यांच्या माध्यमातून. हा ग्रंथिक बोल, हा माझा मुलगा ग्रंथिक गोरिवले.
मुलगा.
खूप इंटरेस्टिंग असतो. आणि महाराजांचा बोल, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तू जय फक्त बोलायचा. ओके, thank you ग्रंथिक.